मानव धर्माचे प्रणेते आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा झिंजूजी समोर उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, आम्हा सर्वांना प्रेम देणाऱ्या आमच्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी कुपरीकर सुद्धा उपस्थित आहे. मातोश्रीला माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे सहसचिव मोरेश्वरजी गपने साहेब, आजच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित मंडळाचे उपाध्यक्ष मनोहरजी देशमुख साहेब, सचिव स्वरूपलालजी अकुळे साहेब, कोषाध्यक्ष प्रवीणजी उराडे साहेब, संचालक टिकारामजी भेंडारकर साहेब, विठ्ठलराव क्षीरसागर साहेब, वासुदेवजी पडोळे साहेब, सन्माननीय संजयजी महाकाळकर साहेब, या मंचावर विराजमान सर्व आदरणीय मार्गदर्शक मंडळी, आदरणीय या शाखेचे कार्याध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी, या गावातील प्रथम नागरिक सरपंच महोदया, जिल्हा परिषद सदस्य, त्यांचे सर्व सहकारी, आदरणीय मंच, उपस्थित समाजसेवक सेविका आई म्हणजे बालगोपाळ, या सर्वांना माझा प्रणाम. आजची ही भगवत कार्याची चर्चा बैठक या ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं, या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय शंकररावजी कपिल साहेब, त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी या पॉम्पलेटमध्ये ज्यांचे नाव आज कार्यक्रमाचे सूत्रसंचालक सन्माननीय दिलीप वैद्य पाटील आणि ज्यांचे नाव नसताना या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं सन्माननीय संजय चाचेरे गुरुजी, मार्गदर्शक नवे बाबा. आज ज्यांनी या ठिकाणी सूत्रसंचालन करायला पाहिजे पण त्यांनी सूत्रसंचालन केलं. रात्री त्यांचे फोन आले की साहेब म्हणे एखादं कोणतं तरी सूत्रसंचालन माझ्याकडे देऊन टाका आणि त्यांच्या या ठिकाणी म्हणे सूत्रसंचालन होईल. समजा या ठिकाणी जर दिलीप वैद्य पाटील याच्या ऐवजी कोणी राहिला असता का नाही, तर म्हणतो असं कसं होईल, मीच करेन, नाही का? नाव नाही का, नाव मोठं आणि दर्शन खोटं. हा मार्गच आहुती देण्याचा आहे. हा मार्ग आहुती देण्याचा, स्वतः लहान बनून दुसऱ्याला मोठं करणं हा खरा महान कार्य महान त्यागी बाबा झिंजूजीने या मानव धर्माची शिकवण दिली. त्या आज या सूत्रसंचालनाच्या माध्यमातून या राजाला गावामध्ये तुम्हाला आम्हाला शिकायला मिळत आहे. धन्यवाद सन्मान्य दिलीप वैद्य पाटील साहेब. आपण या ठिकाणी सर्व दुखी होतो, कोणाला टीबी, कॅन्सर, महारोग असे असंख्य रोग घेऊन आपण या मार्गामध्ये आलो. माझे मार्गदर्शन तुम्ही नेहमी ऐकता की आम्ही मार्गामध्ये कशाला आलो, कोणत्या प्रकारचे व्यसन नव्हतं, मला भूतबाधा नव्हती. आम्ही मार्गामध्ये आलो मुलांनी मुलींच्या शिक्षणाकरता, मुलं मुलं आमचे परिवार, माझा व्यापार, माझा धंदा चांगला चालावा पण आम्ही या मार्गामध्ये आलो.
नंतर लागोपाठ माझी आई, जिला भूतबाधा होती, ती लागोपाठ माझ्यासोबत माझ्या मार्गामध्ये आली आणि तिला समाधान मिळालं आणि आम्ही समाधानाने आज या ठिकाणी आम्ही जीवन जगत आहोत. समाधानाने जीवन जगत असताना ज्या मार्गाची आपण स्वीकार केलेला आहे त्या मार्गाची नीव कुठून ठेवली आहे, कशी ठेवली आहे, जोपर्यंत याची आम्ही जाणीव करत नाही तोपर्यंत कोणताही मार्ग असेल, तो धर्म असेल, आम्हाला कळत नाही. आपण सर्व या मार्गामध्ये गेलो. याच्या मार्गाच्या आधी अनेक देवदेवतांचे पूजन केलं, मी केलं, शिर्डी, सेवा, पंढरपूर असे असंख्य देवी देवतांमध्ये फिरलो. परंतु या जगाच्या या पृथ्वी तलावर या मानव धर्मासारखा मानव धर्म, महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखा संत या जगामध्ये कुठेही मला दिसला नाही. आणि हे माझे सौभाग्य आहे, आपल्या सर्वांचे सौभाग्य आहे की आपण या मार्गामध्ये आलो. मगाशी लोक खूप सांगतात आम्ही बाबासोबत राहिलो वगैरे वगैरे, नाही का, फिरलो, का शिकलो, त्याच्या त्यांना ठाऊक आहे. आपण ऐकतो आहे, लाईव्ह कार्यक्रम असते, टीव्ही मध्ये बघतो आपण, युट्यूबवर बघतो. या ठिकाणी आमचे श्रावणजी मुंडले हे दोष दुसऱ्यांदा या मोठ्या मंचावर बोलले आहे. एक मला आठवते गडचिरोली भागाकडे एकदा, आज एक वेळा आमच्या लक्ष्मणरावजी उराडे त्यांची मुलगी ही या ठिकाणी बोलली. जुने जुने लोक खूप आहेत या मार्गामध्ये, खूप जुने लोक आहेत. शंकररावजी डोमणे आहे, तुमचे आता विशेष डोमाजी ठोंबरेजी आहे, खूप असंख्य लोक आहेत. परंतु या दहा वर्षाच्या कारकिर्दीच्या आधी असे कोणते लोक जे सेवक आहेत किंवा मार्गदर्शक लोक आहेत, अशा लोकांचे मार्गदर्शन आम्ही ऐकलेले नाही आहे. आणि आमचा शोध असते किंवा जे जुने लोक आहेत त्यांना दहा पंधरा मिनिटं तरी त्यांच्याकडून एखादा अनुभव ऐकावं अशी आमची अपेक्षाही असते आणि तुम्ही सुद्धा ऐकावं. नाही तर मी मोठा आणि लोकांच्या छात्यावर डोके ठोका, हे असं हा मार्गाची शिकवण नाही आहे. ठीक आहे, परंतु बाबा मगाशी फोटोच्या विषयावर बी लोक बोलले, जाड्डे काढले, आम्ही पाहिलं. तसं काही काही लोकांच्या विचारावर सुद्धा जाड्डे पडलेले आहे, विचार गढूळ झालेले आहे. करडीमध्ये अशोकजी सेलोकर मार्गदर्शक तुमचं, आज त्या गोष्टीला जवळजवळ मला वाटतं पंधरा ते सतरा वर्ष त्या गोष्टीला झालं असेल, जास्त होऊ शकते. मी संचालक होतो. आम्ही रात्री जेवण केलं, तर जेवण का केलं असेल तुम्ही समजता नाही का, खेड्यावर चांगलं गावरानी भेटतं. आम्ही जेवण केलं रात्री. मी त्या भगवंताच्या फोटोच्या बाजूनच तिथं डोकं ठेवलं समोर आणि झोपलो. सकाळी जसं उठलो, उठताबरोबर पाहतो ते मी त्या भगवंताच्या फोटोच्यावर पूर्ण जागे लागले, पूर्ण फोटो भरलेली होती. मला रात्री दिसलं नाही आणि एकदम सकाळी झोपेतून उठताबरोबर फोटो अशी आहे आणि मी तिथं झोपलो. पाहता बरोबर पाहिलं, त्यांना म्हटलं कधी म्हटलं हे कसं आहे, बरोबर आहे का? तर साहेब म्हणे, म्हटलं तुम्ही आठवड्याला वरच्यावर फोटो पुसून हार वगैरे घालत नाही का? तर म्हणे नाही, आमच्या इकडे प्रथा नाही, आम्ही फक्त प्रगट दिनाच्या दिवशी, षष्टीच्या दिवशी ज्या दिवशी हवन राहते त्या दिवशी फोटोला हात लावतो, अन्यथा हात लावत नाही. म्हणलं हे चुकीचं आहे. पण ते ज्येष्ठ लोकही होते, अध्यक्षही होते, मी संचालक होतो, मी होतो. आम्ही त्या गावामध्ये फिरलो, गावामध्ये प्रत्येक सेवकाच्या घरी तसंच. आता मार्गदर्शकाच्याच घरी तसं, आता सेवकाच्या घरी कसं राहील? ती प्रथा पडली. हळूहळू आम्ही त्या दिवशी सांगितलं, चार पाच लोकांच्या घरी फिरलो, त्यांना सांगितलं, त्याला हे असं बरोबर नाही, याच्यानंतर न का तो म्हणलं तुम्ही आंघोळ करता का? हो म्हणे. दररोज करता? हो म्हणे. कपडे बदला? एक दोन दिवसात कपडे बदल. काऊन बदलता बाबा? फालतू साबण सोडा पाणी अंगाची झीज करता, अंग धुवून सनी कशाला करता? अंगाची झीज नाही होत, अंगाची झीज नाही, कपड्याची झीज होते. जो वर्षभर कपडे चालणार आहे का ते दोन वर्ष चालणार नाही का? झीज कमी नाही होत का? नाही साहेब. म्हणजे त्यांना समजवलं, त्यांची समजूत घातली आणि मग आता त्या गावामध्ये, त्या परिसरामध्ये शनिवारी किंवा जेव्हाही तुम्हाला वेळ मिळत असेल, जसं आपण स्वच्छ राहतो तसं ती फोटो सुद्धा आपली स्वच्छ राहिली पाहिजे.
या पद्धतीने त्यांना सांगितलं आणि त्याच्या पद्धतीने ते करणं झालं. दुसरं आहे, आता आपण बाबांना मानतो, बरोबर आहे. तत्व शब्द नियमाने मगाशी कोणी मार्गदर्शकाने छोट्या शब्दाचा उल्लेख केला. आता बाबा जे आहे, बाबा फक्त तुमचेच आहे का हो? बाबा आदरणीय मंच मार्गदर्शक मंडळी आहे, तुमचेच आहे का? तुमचेच आहे का? बाबा हे महात्मा संत आहे ह्या सर्व जगात. कसं आहे, कधी कधी कोणाच्या मुखातून कोणता शब्द निघेल आणि कोणता अनुभव आमच्या समोर येईल काही सांगता येत नाही. तो मार्गात असो किंवा नसो, परंतु नित्य नेमाने वाचणारा कोणी असेल तो खरा माणुसकी जपणारा तो मानव असेल. आमच्या इकडे सेवक किरण मतेचे सासरे, त्यांचे पूर्ण मुलं दारू दारुडे दारू पेत होते, चाकू छुऱ्या तलवारी
ठीक आहे, ते सामान नेऊन ठेवतो गाडीला.
सर्व दारू आणि सर्व सुटली, सर्व सोडले, सर्व मार्गामध्ये आहे. आता.